नवी मुंबईतील भाजप कार्यकर्त्यांनी नरेश म्हस्के यांच्या उमेदवारीला जोरदार विरोध केला. संजीव नाईकांना उमेदवारी का दिली नाही असा सवाल विचारत अनेक भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. तर दुसरीकडे गणेश नाईक यांच्या कार्यालयामध्ये सुरू असलेल्या बैठकीतून नरेश म्हस्केंना निघून जावं लागलं. नवी मुंबईत नरेश म्हस्केंना रोषाला सामोरं जावं लागलेलं आहे. तिकडे मीरा भाईंदरमधल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी देखील राजीनामे दिलेले आहेत. त्यामुळे नरेश म्हस्के यांच्या विरोधातली नाराजी आता उघड स्वरूपात पाहायला मिळते.
कार्यकर्त्यांची नाराजी आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे नवी मुंबईतील कार्यकर्ते आहे, कुणीही महायुतीच्या जो उमेदवार दिलेला आहे त्याचं कुणीही काम करणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या विरोधात नाही. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने भूमिका आपली विशद केली, पाठपुरावा केला, परंतु त्यांना यश आलं नाही. परंतु ते यश का आलं नाही तर यांच्या भूमिकेमुळे आलं नाही. कारण आज राज्याची सत्ता राज्याचा प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे आहेत, परंतु एकनाथ शिंदेनी तरी कुठेतरी या ठिकाणी समजलं पाहिजे होतं की 400 पार करायचं असेल तर ज्यांचा जो सर्वे आहे, संजीव नाईकांच्या संदर्भातला जो सर्वे चांगला आला आहे, त्या सर्वेच्या ठिकाणी तरी आपण पाठिंबा द्यायला पाहिजे होता.
मी नवी मुंबईमध्ये माननीय गणेश नाईक साहेब यांना भेटण्याकरता प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, भारतीय जनता पार्टीचे Thane शहर अध्यक्ष संजय वाघुले यांच्या समवेत नाईक साहेबांचा आशीर्वाद घेण्याकरता गेलो होतो. नाईक साहेबांना भेटलो, संदीप नाईक यांना भेटलो, सागर नाईक यांना भेटलो. कार्यकर्त्यांची कुठल्याही पद्धतीची भेटी गाठी काही माझ्या झालेल्या नाही आहेत. मी त्यांना भेटलो, त्यांना बुके दिला, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि आलो.